अंजनगाव सुर्जी तालुक्यातील बोराळा येथे एक प्रसिद्ध गणेश मंदिर आहे. या मंदिराची काही माहिती खालीलप्रमाणे आहे. मंदिराचे नाव श्री गणेश मंदिर, बोराळा. स्थान बोराळा, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र. हे अंजनगाव शहरापासून काही किलोमीटर अंतरावर आहे. वैशिष्ट्ये: हे एक सुंदर आणि शांत ठिकाण आहे. मंदिरात गणपतीची सुंदर मूर्ती आहे. परिसरात इतर देवी देवतांच्या मूर्ती देखील आहेत. गणेश चतुर्थीला येथे मोठा उत्सव असतो आणि अनेक भाविक दर्शनासाठी येतात. इतिहास: या मंदिराचा नेमका इतिहास उपलब्ध नाही, परंतु हे मंदिर पुरातन असल्याचे मानले जाते. दर्शनाची वेळ: मंदिराचे दरवाजे दर्शनासाठी नेहमी खुले असतात, तरी विशेष कार्यक्रमांच्या वेळी वेळेत बदल होऊ शकतो. सुविधा: मंदिरात भाविकांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध आहेत. बोराळ्याचे हे गणेश मंदिर परिसरातील लोकांमध्ये श्रद्धास्थान आहे आणि येथे नेहमी भाविकांची वर्दळ असते. जर तुम्हाला शांत आणि सुंदर वातावरणात गणपतीचे दर्शन घ्यायचे असेल, तर हे मंदिर नक्कीच भेट देण्यासारखे आहे. बोराळ्याच्या गणेश मंदिराविषयी आणखी काही माहिती खालीलप्रमाणे आहे. मंदिराची वास्तुकला: हे मंदिर साध्या पारंपरिक शैलीत बांधलेले आहे. मंदिराच्या गर्भगृहात गणेशाची सुंदर आणि आकर्षक मूर्ती स्थापित आहे. मूर्तीच्या आजूबाजूला इतर देवीदेवतांच्या लहान मूर्ती तसेच काही धार्मिक चित्रे देखील पाहायला मिळतात. मंदिराचा परिसर शांत आणि प्रसन्न आहे, ज्यामुळे येथे येणाऱ्या भाविकांना एक वेगळा अनुभव मिळतो. धार्मिक महत्त्व: बोराळ्याचे गणेश मंदिर परिसरातील लोकांचे एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. येथे नियमितपणे पूजा अर्चा आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. गणेश चतुर्थीच्या वेळी येथे विशेष उत्सव असतो, ज्यात अनेक भाविक सहभागी होतात. या दिवशी मंदिराला आकर्षक सजावट केली जाते आणि विविध धार्मिक विधी पार पडतात. परिसरातील वातावरण: मंदिर एका लहानशा गावात असल्यामुळे येथील वातावरण खूप शांत आणि निसर्गरम्य आहे. मंदिराच्या आजूबाजूला हिरवीगार झाडी आणि शेती असल्यामुळे ते अधिक सुंदर दिसते. शहराच्या धावपळीपासून दूर शांत ठिकाणी देवाची आराधना करण्यासाठी हे मंदिर उत्तम आहे. भाविकांसाठी सोयी: मंदिरात पिण्याच्या पाण्याची सोय आणि स्वच्छतागृहाची व्यवस्था आहे. तसेच मंदिराच्या बाहेर लहान दुकाने आहेत, जिथे पूजेसाठी आवश्यक असणारे साहित्य आणि खेळणी इत्यादी मिळतात. भेटी देण्याची वेळ: हे मंदिर वर्षभर दर्शनासाठी खुले असते. विशेषतः गणेशोत्सवाच्या काळात येथे भाविकांची खूप गर्दी असते. जर तुम्हाला शांतपणे दर्शन घ्यायचे असेल, तर सकाळी किंवा दुपारच्या वेळेत भेट देणे अधिक सोयीचे होऊ शकते. बोराळ्याचे गणेश मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते एक शांत आणि सुंदर ठिकाण आहे, जिथे मनशांती मिळते. जर तुम्ही अंजनगाव आणि परिसरात असाल, तर या मंदिराला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.